साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
एक राखी आपल्या पत्रकार बांधवांसाठी. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये अनोखा उपक्रम. श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये एक राखी पत्रकारांसाठी हा सोहळा उत्साहात पार पडला. समाज माध्यम क्षेत्रात कार्यरत असलेल्या इचलकरंजी शहरातील सर्व पत्रकार बांधवांना प्रशालेतील विद्यार्थिनींनी स्वतःच्या हस्ते तयार केलेल्या राख्या बांधून सन्मानित करण्यात आले. संस्थेचे विश्वस्त अहमद मुजावर, मुख्याध्यापिका ए एस काझी, उपप्राचार्य व्ही जी पंतोजी, पर्यवेक्षिका व्ही एस लोटके, एस एस कोळी या सर्वांच्या शुभहस्ते सर्व पत्रकार बांधवांना सन्मान चिन्ह, सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.
ज्येष्ठ पत्रकार रामचंद्र ढिकणे यांनी श्रीमंत गंगामाई शाळेचा इतिहास, बागा इमारतीपासून आजच्या भव्य इमारतीपर्यंत झालेली प्रगती आणि त्या प्रवासात पत्रकार बांधवांचा असलेला सहभाग याची माहिती दिली. तसेच जिल्ह्यातील नामांकित शाळांमध्ये श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूलचे नाव आदरानं घेतलं जातं, असंही कौतुक त्यांनी केलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त अहमद मुजावर म्हणाले की, अशा उपक्रमामुळे विद्यार्थी व शिक्षकांमध्ये उत्साह निर्माण होतो. शैक्षणिक गुणवत्तेसह सामाजिक भान वाढवण्यासाठी असे कार्यक्रम उपयुक्त ठरतात. पत्रकार समाजातील घडामोडी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं कार्य करत असल्याने त्यांचे ऋण व्यक्त करणं आवश्यक आहे, असं त्यांनी नमूद केलं. सुरुवातीला स्वागत व प्रास्ताविकात पर्यवेक्षिका व्ही एस लोटके यांनी प्रशाळेने पत्रकारांसाठी रक्षाबंधन व एक अनौपचारिक सुसंवाद करण्याचा हेतू विशद केला. आपल्या मार्गदर्शनपर मनोगतात मुख्याध्यापिका ए एस काझी यांनी आजपर्यंत समाज माध्यमद्वारे योग्य वेळी योग्य शब्दात प्रशाळेच्या विविध उपक्रमांनी प्रसिद्धी देणाऱ्या सर्व पत्रकारांच्या सहकार्याबद्दल कौतुक करून शाळा व पत्रकार यांच्यातील सकारात्मक समन्वय विद्यार्थिनींचे उज्ज्वल भविष्य घडू शकतो, अशी आशा व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर एस रॉड्रिग्स यांनी केलं. यावेळी ज्येष्ठ शिक्षक डी डी कोळी, क्रीडाप्रमुख बी एस माने व प्रशाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.